मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजप पक्षाला खूप मोठा फटका बसला होता. म्हणजे महायुतीमधून भाजपने 28 जागा लढवल्या होत्या आणि त्यातील फक्त 9 जागेवर त्यांचा विजय झाला होता. महाराष्ट्रामध्ये दोन मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्याच्यात कुठे ना कुठे फटका हा भाजपला बसला. त्यातील पहिला आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडल्याचे खापर हे devendra fadnavis यांच्या माथी फुटले आणि त्याचाच फटका हा भाजपला बसला. आणि दुसरा आहे महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला maratha आरक्षणाचा मुद्दा. लोकसभा निवडणुकीच्या आधी manoj jarange patil यांचं maratha आरक्षणासाठी आंदोलन सुरू होतं आणि आंदोलनात टार्गेटवर होते devendra fadnavis आणि ते आजी आहे. महाराष्ट्रामध्ये जितक्या मोठ्या प्रमाणावरती manoj jarange patil यांच्या रॅली, सभा आणि आंदोलनामध्ये maratha समाजाची गर्दी जमेल तेवढाच मोठा फटका हा भाजपला बसेल असं नितीन गडकरी यांचं म्हणणं होतं. Eknath Shindeची शिवसेना आणि अजितदादाची राष्ट्रवादी असे तीन पक्ष मिळून महायुतीचे सरकार चालवत आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे manoj jarange patil यांनी सुरुवातीपासूनच त्यांनी भाजपला म्हणजे devendra fadnavisला टार्गेट केलं आहे आणि अंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज हा devendra fadnavis यांच्या सांगण्यावरून झाला होता हे manoj jarange patil यांनी तमाम महाराष्ट्रातील maratha समाजाने पटवून दिलं आहे. आणि मग त्याचा परिणाम असा झाला की लोकसभेला मराठवाड्यातील एकही जागा भाजपच्या हाती लागली नाही. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये भाजपच्या मोठमोठ्या नेत्याचा पराभव झाला. भाजपचे वरिष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. मावळमध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला. बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. पण छत्रपती संभाजीनगरची एक जागा eknath shinde गटात असलेले संदीपान भुमरे यांनी जिंकली आहे. तिथे सुद्धा असं सांगितलं जात आहे की संदीपान भुमरे आणि manoj jarange patil हे एकमेकाचे नातेवाईक आहे आणि त्यामुळे maratha असणारे संदीपान भुमरे यांना manoj jarange patil यांनीच मदत केली म्हणून संभाजीनगरची एक जागा संदीपान भुमरे यांच्या हाती लागली आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर manoj jarange patil यांनी सुरू केलेलं उपोषण सोडवण्यासाठी आंदोलनस्थळी सर्वात आधी संदीपान भुमरे हेच पोहोचले होते. त्यावेळी सुद्धा विविध चर्चेने उधाण आलं होतं. maratha आंदोलनाचा फटका भाजपला कसा बसू शकतो हे आपण लोकसभेला पाहिलं आहे. आता विधानसभेला त्याचा कसा फटका बसू शकतो तेही आपण थोडक्यात समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये 288 आमदारांपैकी जवळपास 100च्या आसपास आमदार हे maratha समाजाचे आहे, पण त्यात कुणबी maratha समाजाच्या आमदाराचाही समावेश होतो. मित्रांनो, काही दिवसाआधी माध्यमाशी बोलताना manoj jarange patil यांनी 288 आमदारांना पाडण्याची भाषा केली होती. यामध्ये टार्गेटवर असतील सरकारमधील आमदार म्हणजेच महायुतीचे आमदार. लोकसभेच्या निकालावरून ajit pawar, eknath shinde आणि devendra fadnavis यांना एवढं तर समजलं असेल की manoj jarange patil यांना हलक्यात घेणे खूप चुकीचे आहे. कारण पाटील म्हणतात की आमदार पाडणार तर तसे ते करू शकतात आणि लोकसभेला त्याच्या प्रत्यय आलेला आहे. manoj jarange patil जसे बोलतात तसे ते करून दाखवतात, कारण त्यांच्याकडे काही प्लस पॉईंट आहे. पहिलं म्हणजे manoj jarange patil यांनी maratha समाजात जिंकलेला विश्वास. दुसरं म्हणजे manoj jarange patil यांची SIT चौकशी लावून maratha समाजाचा सरकारने रोष ओढून घेतला आहे. तिसरं म्हणजे manoj jarange patil कोणत्याही पक्षाला मॅनेज होऊ शकत नाही आणि हे manoj jarange patil यांनी मराठ्यांना पटवून दिलं आहे. चौथं म्हणजे manoj jarange patil यांचे आंदोलन आता मागे पडत आहे.
असा नॅरेटिव्ह सेट करत असताना बीडमध्ये Manoj Jarange Patil यांची झालेली भव्य सभा पुन्हा सरकारला विचार करायला भाग पडत आहे. आणि पाचवा म्हणजे बीडमध्ये जी गोष्ट शक्य नव्हती ती Manoj Jarange Patil यांनी शक्य करून दाखवले. बीडमध्ये पहिल्यापासून मुंडे कुटुंबाचे वर्चस्व होतं. त्या ठिकाणी फक्त पंकजा मुंडे निवडून येतील असं सर्व लोकांना विश्वास होता. पण पाटील यांनी बजरंग सोनवणे यांना आपला पाठिंबा दर्शवला आणि अशक्य असलेली गोष्ट त्यांनी शक्य करून दाखवली आणि त्या ठिकाणी पंकजा मुंडेचा पराभव झाला. अशीच काहीशी घटना संभाजीनगरमध्ये घडली. संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे हे 100% निवडून येतील असे खुद संभाजीनगरची जनता सांगत होती. पण त्या ठिकाणी Manoj Jarange Patil यांनी Shinde गटाचे उमेदवार संदीपान भुमरे यांना ताकद पुरवली आणि चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला. याचाच फटका कुठे ना कुठे जालन्यामध्ये कित्येक टर्म खासदार असणारे रावसाहेब दानवे यांना सुद्धा बसला. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की आमदार खासदार भाजपचे, तिथे बोलबालाही भाजपचा, पण कंट्रोल केलं ते फक्त जरांगे पाटलांनी. म्हणजे त्या ठिकाणी maratha आंदोलनाचा प्रभाव आपल्याला दिसला. महायुतीमधून 28 जागा लढवणाऱ्या भाजपला 9 जागेवरती आणून ठेवलं आहे. म्हणजे निम्म्यासुद्धा जागा ते जिंकू शकले नाही. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहिले तर eknath shinde यांनी सुरुवातीपासूनच Manoj Jarange Patil यांच्यासोबत चांगले संबंध ठेवले आहेत आणि त्याचाच फायदा हा शिंदेना लोकसभेला मिळाला. मित्रांनो, काही दिवसाआधी Manoj Jarange Patil माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितलं की मला आजच्या डेटला राजकारणात उतरायला भाग पाडू नका, मी जे उतरलो तर समोर एकालाही शिल्लक ठेवणार नाही, या भाषेत ते बोलले आणि त्याला पाठिंबा देतात maratha समाज. जरांगेने आतापर्यंत त्याने maratha समाजाचा वापर करून कुठलीही संपत्ती जमवली नाही, ते होते तसे आजही आहेत. त्यामुळे maratha समाजात त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. लोकांना दाखवण्यासाठी 4 दिवस उपोषण केलं आणि सोडून दिलं असंही त्यांनी केलं नाही. आपला विषय त्यांनी धरून ठेवला आणि त्यामुळे कुठेतरी maratha समाजाचे कुणबी दाखले आता लवकर लवकर भेटत आहेत. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेला भाजपचा पराभव राज्यात झाला नसता ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती राज्य सरकारने निर्णय घेतले नसते, योजना राबवल्या नसत्या, ही सुद्धा याच आंदोलनाची एक जमेची बाजू असल्याचे आपल्याला दिसत आहे. एकंदरीत Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाची दिशा काय आहे आणि कशी आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. काही दिवसाआधी Manoj Jarange Patil यांना देवेंद्र द्वेष नावाचा आजार झाला आहे असं प्रसाद लाड यांनी म्हटलं होतं. यावर कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया न देतील ते Manoj Jarange Patil कसले? म्हणून जरांगे पाटील यांनी प्रसाद लाड यांच्यावरती जाहीर टीका केली. हे कोण मानगुळ आहेत, तू माझ्या नादाला लागू नको, तू Fadnavisचे पायचाट, तुम्ही नालायक निघाले, तू ढवळाढवळ करू नको, माझे डोकं गरम करायचे काम करू नको, तू बाणगुळ आहेस, तुला मराठीची आस्था असेल तर Fadnavisला विचार, त्यांनी तुला आमदारकी दिली आहे. तुला जर फडणवीस यांच्याबद्दल एवढे प्रेम असेल तर तू Fadnavisबरोबर लग्न कर. तुला पैशाची मस्ती आली असेल पण समाजापुढे पैसा मोठा नाही. फडणवीस, तुम्ही आमच्या अंगावर लोकं घालवू नका. तुम्हाला सांगण्याची ही चौथी वेळ आहे. आता maratha समाज हाणामारी करणार नाही, ते तुमच्याकडे निघतील, तुमची गय करणार नाही, असा शब्द जरांगे पाटील यांनी अगदी खालच्या पातळीवरची टीका लाड आणि फडणवीस यांच्यावरती केलेली आहे. म्हणून जरांगे पाटील यांना मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती डॅमेज केलं गेलं.
एकंदरीत जर आपण पाहिले तर जोपर्यंत समाजाची ताकद मागे आहे तोपर्यंत manoj jarange patil यांचा कोणी केसही वाकडा करू शकत नाही आणि एवढेच आपल्याला आता दिसत आहे. मित्रांनो, लोकसभेच्या आधी ज्याप्रमाणे manoj jarange patil यांना हलक्यात घेतले होते तसे विधानसभेला चालणार नाही. नाहीतर लोकसभेला महायुतीची ज्या प्रकारे दयनीय अवस्था झाली होती त्याहीपेक्षा वाईट अवस्था विधानसभेला होईल हे devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawarना माहीत आहे. मधल्या काळात manoj jarange patil यांच्यावरती एका महाराजाने आणि एका महिलेने आरोप केले होते. जरांगेवर मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप करण्यात आले, तरी ते खचले नाही आणि नवीन जोश आणि नवीन ताकदीने ते पुन्हा आपला maratha बांधवांना घेऊन मैदानात उतरले. manoj jarange patil यांनी लोकसभेला जी आपली पॉवर दाखवली त्यावरून तर आपल्याला हेच कळते की जे जरांगेने ठरवलं तर 288 आमदार नाही पण बहुतेक मोठमोठ्या नेत्याचा ते पत्ता कट करू शकतात आणि याचा सर्वात जास्त फटका बसू शकतो तो म्हणजे भाजप पक्षाला. मित्रांनो, जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे मला राजकारण उतरायला भाग पाडू नका, नाहीतर समोर एकालाही शिल्लक ठेवणार नाही. याबद्दल तुमचे मत काय आहे? खरंच manoj jarange patil राजकारण उतरायचे प्लॅन करत आहेत का? आणि उतरले तर त्याचा सर्वात जास्त फटका हा कोणाला बसू शकतो? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.